मिरज तालुक्यातील खंडेराजुरी येथे लग्नाच्या वरातीत नाचण्याच्या कारणावरून तरुणाचा चाकूने बघून निर्गुण खून मिरज तालुक्यातील खंडेराजुरी येथे लग्नाच्या वरातीत नाचण्याच्या कारणावरून तरुणाचा चाकूने खून केल्याची घटना घडली आहे सुमित जयवंत कांबळे व एकवीस राहणार खंडेराजुरी तालुका मिरज असे मय तरुणाचे नाव आहे खंडेराजुरी येथील मित्राच्या लग्नात नाचण्याच्या कारणावरून चाकूने बसून निर्गुण खून केल्याची घटना घडली आहे आर्मी आणि पोलीस भरतीसाठी प्रयत्न करणाऱ्या सुमितचा असा निर्गुण खून जाण्याचे खंडेराजरी गावावर शुभकळा पसरली आहे सदरची घटना रविवारी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास घटली असून याबाबत माहिती समजताच मिरज ग्रामीण पोलीस घटनास्थळी दाखल झाले मृतदेहाचा पंचनामा करून मृतदेह शिव विच्छेदन करण्यासाठी मिरजिंच्या शासकीय रुग्णालयात पाठविण्यात आला आहे तर याबाबत प्रतीक सुनील कांबळे यांनी मिरज ग्रामीण पोलिसात याबाबतची फिर्याद दिली आहे सदरची बांडे मिटवण्यासाठी गेलेले फिर्यादी प्रतीक सुनील कांबळे हे सुद्धा का जखमी झाले आहेत तर याबाबत पाच जणांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे तर यातील दोन अल्पवयीन आहेत याबाबत मुख्य सूरज सचिन आठवले अतुल पोपट ढोबळे व दोन अल्पवयीन अशा मिरज ग्रामीण पोलिसांनी या पाच जणांना ताब्यात घेतले आहे पुढील तपास मिरज ग्रामीण पोलीस करीत आहेत नमस्कार मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये काल रात्री दहा वाजण्याच्या सुमारास सुमित धनसरे यांच्या लग्नाची वरात होती त्या वरातीसमोर नाचण्याच्या कारणावरून सुमित जेवण कांबळे आणि प्रतीक सुनील कांबळे यांना काही लोकांनी मारहाण केल्यामुळे त्यामध्ये सुमित कांबळेंचा मृत्यू झालेला आहे आणि त्या अनुषंगाने पोलीस स्टेशनला खुलाचा गुन्हा दाखल झाला असून यातील तत्काळ आरोपी जे आहेत त्यातले मुख्य आरोपी आहे सचिन आठवले सॉरी सूरज सचिन आठवले आणि इतर तीन इतर चार आरोपींना आम्ही तत्काळ ताब्यात घेतलेलं आहे मान्य पोलीस अधीक्षक श्री संदीप भुगे साहेब सर ॲडिशनल मॅडम आणि डी वाय एस पी प्रनिल बिर्लासाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही स्वतः तपास करत आहोत आणि आज रोजी आम्ही पाच आरोपींना मान्य न्यायालयासमोर हजर ठेवत आहोत